नव्या युगाचा नवा शिलेदार, नव्या युगाचा युवा शिलेदार म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं, अगदी निरंतर 24 तास जनसेवेमध्ये राहून जनसेवेचा वसा घेतलेले ॲडव्होकेट Madhav Jadhav आज आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊयात कशा पद्धतीनं त्यांचं कार्य आहे, कशा पद्धतीनं लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढत चाललेली आहे आणि एकूणच येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगानं विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत ॲडव्होकेट Madhav Jadhav आहेत. आपा, या ठिकाणी न्यूज महाराष्ट्र वन चॅनलमध्ये प्रथमतः मी तुमचं स्वागत करतो. काय सांगाल सुरुवातीला या ठिकाणी आपली जी लोकप्रियता वाढत चाललेली आहे, काय कारण आहे त्याचं?
सर्वांना नमस्कार. आपण जे लोकप्रियतेचा विषय काढला तर माझं याबद्दल असं म्हणणं आहे की लोकप्रियता वाढते किंवा नाही वाढते हे लोक ठरवतात. मला तरी काही माहीत नाही लोकप्रियता वाढत आहे का नाही ते, पण मी आपली कर्तव्य समाजाप्रती जे असतात ते निभावण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत आलेलो आहे आणि यापुढेही करणार आहे.
बरं, या ठिकाणी सध्या तुम्ही लोकांमध्ये आहेत, लोकांची सेवा करतायत, तर हे बळ जे आहे, ही जी स्फूर्ती आहे, कुठून मिळते तुम्हाला?
काही नाही, पे बॅक टू सोसायटी हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. म्हणजे ज्या समाजामध्ये आपण लहानपणापासून वावरतो, लहानाचं मोठं होतो, त्या समाजामधून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं आणि जे काही आज आपलं अस्तित्व असतं ते केवळ समाजामुळं असतं. आणि म्हणून समाजात वावरत असताना, आपली जडणघडण होत असताना समाजामधून जे शिकायला मिळतं, मग ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला शिकायला मिळतं, ते ज्ञान असतं. समाज हा खरा गुरु असतो आपला आणि त्या गुरुच्या ऋणातून मुक्त होण्याचं कर्तव्य प्रत्येक मानवाचं असतं असं मला वाटतं. आणि म्हणून ती स्फूर्ती, समाजाप्रती असलेली प्रेरणा, ते कर्तव्य, ते ऋण फेडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी करत आहे.
या अंबाजोगाई शहरामध्ये एक नामवंत वकील म्हणून आपली ओळख आहे. त्याचबरोबर कोचिंग क्लासेसमध्ये देखील एक आगळं वेगळं नाव आपण निर्माण केलेलं आहे. तर एक वकिली व्यवसाय आहे, कोचिंग क्लासेस आहेत, याबरोबरच समाजसेवेचा वसा आपण सोबत जोडलेला आहे. तर मग या तिन्हीची सांगड घालून कशा पद्धतीने लोकांमध्ये जाता, लोकांची कामं करता आणि त्यातून मिळालेलं समाधान हे आपल्यासाठी सर्वस्व असतं.
नाही, माझं शिक्षण हे MA English, B.Ed आणि त्याच्यानंतर मी LLB केलेलं आहे. मी पूर्वी शिक्षक म्हणून 2 वर्षे लाडझरी येथे नागेश्वर विद्यालयावर नोकरीसुद्धा केलेली आहे फुकट. परंतु त्यावेळेला शाळेला ग्रँट आला, वडिलांची परिस्थिती बिकट होती, डोनेशन द्यायला पैसे नव्हते आणि परिस्थितीमुळं नोकरी सोडावी लागली. आणि त्यानंतर शिक्षणाचा जो काही एक छंद होता की आपल्याकडं असलेलं ज्ञान आपण विद्यार्थ्यांना देणं, मुलांना देणं, गरजवंतांना देणं आणि ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी अंबाजोगाई शहरामध्ये जाधव कोचिंग क्लासेस 2001मध्ये सुरुवात केली आणि कोचिंग क्लासेसमध्ये मुलांना शिकवणी करत असतानाच LLBचा कोर्स पूर्ण करून मी वकील व्यवसाय सुरू केला. तर आज जाधव कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून जय भारती प्रतिष्ठान संचलित Chhatrapati Sambhajiraje global school and junior college या CBSE बोर्डाच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मी ज्ञान देण्याचं काम विद्यार्थ्यांना करत आलेलो आहे आणि माझ्या माध्यमातून अनेक शिक्षक वृंद या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम या ठिकाणी करत आहेत. राहिला विषय वकिली व्यवसायाचा, तर वकिली व्यवसायातसुद्धा प्रामाणिकपणे कर्तव्याशी प्रामाणिक राहून आणि वकील व्यवसायातील सर्व जे तत्त्व आहेत ते पाळून मी या ठिकाणी वकिली व्यवसायात गरजू आणि गरजवंत अशा जे कोणी माझ्याकडं क्लायंट येतात त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आणि म्हणून गेल्या 20 वर्षापासून वकील व्यवसायातसुद्धा लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला मी पात्र ठरत गेलो आणि प्रामाणिकपणे त्या लोकांच्या समस्या म्हणजे न्यायदेवतेच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करत गेलो आणि त्यामुळं शिक्षण क्षेत्र आणि वकिली व्यवसाय या दोन्ही क्षेत्रामध्ये म्हणजे समाजाच्या आशीर्वादानं आणि सगळ्यांच्या सहकार्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं मी काम करत आलेलो आहे. आणि त्यामुळंच त्या भावनेतून एक सामाजिक ऋण फेडण्याचं एक जे उत्तरदायित्व आपलं असतं त्या प्रेरणेतून मी या ठिकाणी काही समाजातील गरजूंना, गरजवंतांना मी फूल नाही फुलाची पाकळी सहकार्य करत आलेलो आहे, मदत करत आलेलो आहे.
नुकताच या ठिकाणी जयंत पाटलांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या माध्यम या ठिकाणी आपण या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तर काय या ठिकाणी या प्रवेशाचं विशेष सांगाल?
नाही, काही नाही. देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची जर संपूर्ण वाटचाल पाहिली तर शिवराय शाहू फुले आंबेडकर या विचारानं चालणारी ही वाटचाल आहे. आणि आज देशामध्ये एकमेव असं महाराष्ट्र राज्य आहे की जे प्रगत राज्य म्हणून पाहिलं जातं आणि महाराष्ट्रामध्ये सुरक्षितता आहे, शांतता आहे आणि हे सर्व महाराष्ट्र घडवण्याचं काम या शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलेलं आहे. आज देशामध्ये आपण इतर राज्यांच्या तुलनेमध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्र निश्चितपणेच प्रगत आहे. या महाराष्ट्राची मुंबई ही जी राजधानी आहे ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून पाहिली जाते आणि ते निर्माण करण्याचं काम शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज जी काही या देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे, या महाराष्ट्रामध्ये जे काही आज चालू आहे राजकारणातलं, आणि या देशात जे जातीयवादी आणि धर्मांध सत्तांनी जो उन्माद माजलेला आहे आणि या ठिकाणी दीनदलित, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, युवा, तरुण यांना ज्या काही समस्यांना भेडसावत आहेत, या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. या महाराष्ट्रातली, देशातली रोजगारी, वाढत जाणारा बेरोजगारांचा प्रश्न, वाढत जाणारी महागाई, हे जर सर्व थांबवायचं असेल, ही लोकशाही जर टिकवायची असेल, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राज्यघटना जगामध्ये सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना आहे, ती राज्यघटना जर वाचवायची असेल आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारानं चालणारे जे जे काही पक्ष असतील आणि त्यांच्यासोबत असणारे जे काही पक्ष असतील, महाविकास आघाडी आहे या महाराष्ट्रातली, या महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रात येणं गरजेचं आहे या पुढच्या काळामध्ये, तरच या देशाची लोकशाही टिकेल आणि हा महाराष्ट्र वाचेल. आणि त्या विचारानंच मी शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षामध्ये माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली बीड येथे मी नुकताच प्रवेश केलेला आहे.
परळी विधानसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी एक जनतेच्या मनातील भावी आमदार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आहे, काय सांगाल याबाबत?
नाही, ते मी जनतेच्या मनात काय आहे हे मला नाही सांगता येणार. मात्र एक मात्र निश्चित की परळी विधानसभेचा आता आपण विषय काढला तर गेल्या 40 वर्षापासून परळी विधानसभेची सत्ता एक हाती एका कुटुंबाकडे दिलेली आहे या जनतेनं. या मायबाप जनतेनं त्यांच्यावरती विश्वास टाकला. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं राजकारण वेगळं होतं, त्यांनी निर्मिती केली, त्यांनी पनगेश्वरचा कारखाना उभा केला, प्रभू वैद्यनाथाच्या नावाने वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना उभा केला, जगमित्र सहकारी सुतगिरणी त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला, अंबाजोगाईचा आंबा सहकारी साखर कारखाना चालवण्यास घेतला होता. महाराष्ट्रात इतरही ठिकाणी जवळपास 20 ते 22 कारखाने स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी चालवायला घेतले होते आणि ते हयात असेपर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीनं चालवले. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन या ठिकाणी रोजगारांना, बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं. परंतु स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब गेल्यानंतर ह्या दोघा बहीण भावांनी जे त्यांना त्यांचा वारसा म्हणून या ठिकाणी मागच्या 15 वर्षापासून या परळी विधानसभेमध्ये राज्य करत आहेत. सत्ताधारी यांच्याकडं अनिर्बंध सत्ता, कॅबिनेट मंत्रिपद, ग्रामीण विकास मंत्रिपद, कृषी मंत्रिपद, सामाजिक न्याय मंत्रिपद, पालकमंत्रीपद या बहीण भावांकडं असताना एक खासदार आणि 2 आमदार या मायबाप जनतेनं या तिघांना दिलेलं असतानासुद्धा गेल्या 15 वर्षामध्ये या परळी मतदारसंघाची संपूर्ण वाट लावून टाकलेली आहे. तीनही कारखाने बंद पाडून हजारो रोजगारांच्या संध्या संपवून टाकून त्या ठिकाणी हजारो तरुण बेरोजगार करून टाकलेले आहेत. दरवर्षी ह्या परळी शहरामधून आणि या परळी मतदारसंघातून शेकडो कुटुंब या ठिकाणी स्थलांतर करत आहेत, रोजगारासाठी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे मुंबईकडे जात आहेत. या ठिकाणी वर्षातून 10 ते 12 खून त्या ठिकाणी परळी शहरामध्ये पडत आहेत. अनेक माता भगिनींच्या कपाळाचं कुंकू पुसलं जात आहे. भ्रष्टाचार प्रचंड या परळी शहरामध्ये, परळी मतदारसंघामध्ये वाढलेला आहे. आपण पाहत आहात, मी मागच्या काही दिवसापासून <clears throat> रस्ते कशा प्रकारचे आहेत या परळी मतदारसंघाचे दाखवण्याचा प्रयत्न सोशल माध्यमातून मी करत आहे. इतका प्रचंड भ्रष्टाचार या रस्त्यावर या परळी मतदारसंघामध्ये करत आहेत. एकाच रस्त्यावर 4-4 वेळेस बिलं उचलत आहेत, पण रस्ता करत नाहीत, डांबर टाकत नाहीत, खडी टाकत नाहीत, साधा मुरुम टाकत नाहीत आणि बिलं मात्र उचलतात. आणि हे सगळे ह्या बहीण भावांच्या आशीर्वादानं या ठिकाणी चालू आहे. परळी शहरामध्ये दहशतीचं वातावरण आहे. परळी शहरामध्ये गुंडगिरी वाढलेली आहे. माझा व्यापारी सुरक्षित नाही, माझी माता भगिनी सुरक्षित नाहीत, माझा त्या ठिकाणचा शेतकरी बांधव सुरक्षित नाहीत. अनेक शेतकरी आत्महत्या ह्या परळी विधानसभेमध्ये झालेल्या आहेत. एकाही शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबाला या बहीण भावांनी एक सत्ताधारी म्हणून किंवा एक लोकप्रतिनिधी म्हणून यांनी एकाही कुटुंबाला मदत केली नाही किंवा त्या ठिकाणी जाऊन साधी भेटसुद्धा दिली नाही. आणि अशा प्रकारचं ही दयनीय अवस्था ह्या परळी मतदारसंघामध्ये झालेली असताना तुमच्या सगळ्याच्या जनता जनार्दनाच्या मायबापाच्या आशीर्वादानं मी त्या ठिकाणी संघर्ष करत आलेलो आहे गेल्या अनेक वर्षापासून. त्या ठिकाणी शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील गरजूंना मी त्या ठिकाणी मदती करत आलेलो आहे. अनेक विद्यार्थ्यांना मी मोफत शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्याचा प्रयत्न करत आलेलो आहे. आणि कोरोनाच्या महामारीच्या काळात पहिल्या लॉटमध्ये रस्त्यावर कोणीही नसताना स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय या ठिकाणी पेशंटच्या नातेवाईकांची उपासमार होत होती, त्यांना प्यायला पाणी मिळत नव्हतं. त्यावेळेला माझ्या जयभारती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि समाजाच्या सहकार्यातून मी त्या ठिकाणी 57 दिवस 2 वेळा तिथल्या गरजूंना मोफत अन्नदान त्या ठिकाणी केलं. हे सर्व करत आलेलो आहे. परळी शहरामध्ये अनेक वेळेला आंदोलनं केली. मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, CAA NRCचा प्रश्न असेल, त्यावेळेला मी आवाज उठवला, त्या ठिकाणी आंदोलनं केले. आणि हे आंदोलनं करत असताना माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची परळीमध्ये आम्ही सभा घेतली, अंबाजोगाईला सभा घेतल्या. आम्ही सभा का घेतल्या म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल केले. काल परवा त्या ठिकाणी अजय देशमुख नावाच्या एका मुलाला त्यांनी मारलं. काय दोष होता त्या भावाचा माझ्या? का तर ते माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या आरोग्यासाठी त्यांनी तुळजाभवानी मातेला नवस बोलला होता आणि नवस फेडण्यासाठी पायी चालत होते, त्या ठिकाणी मारलं. त्या गुन्हेगारावर गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला बसलोत. वाहतूक संपूर्ण चालू होती, कुठलीही वाहतूक थांबली नाही, तरी आमच्यावरती गुन्हे दाखल केले.
हे सगळं थांबवायचं असेल तर या येणाऱ्या विधानसभेच्याला मायबाप जनतेनं ह्या बहीण भावांची सत्ता या ठिकाणी उलथवून टाकावी लागेल. आणि या परळी मतदारसंघामध्ये जर शांती निर्माण करायची असेल तर ह्या बहीण भावांची अनिर्बंध सत्ता संपविल्याशिवाय या परळी मतदारसंघात शांती निर्माण होणार नाही. आणि म्हणून सर्व मित्रमंडळींनी आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी, म्हणजे मला माहीत नाही पण माझ्या परस्पर म्हणजे मी आमदार व्हावं अशी जनतेची इच्छा त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि मी
या ठिकाणी वकील साहेब मला विचारायचे की परळी विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपल्याला संधी मिळाली तर आपल्या स्वप्नातील परळी मतदारसंघ कसा असेल?
निश्चितच माझं शिक्षण परळी शहरामध्ये झालेलं आहे, वैद्यनाथ कॉलेजला 20 वर्ष 22 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी परळी शहर जर पाहिलं तर व्यापारी परळीची बाजारपेठ ही मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध होती. परळीचा वैद्यनाथ पॅटर्न शिक्षण हा महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध होता. परळीमध्ये व्यापार सुरक्षित होता, परळीत शिक्षणाची गंगा होती आणि आज हे सगळं संपून गेलेलं आहे. आणि म्हणून जर सुदैवानं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं जर मला संधी मिळाली तर या परळी शहराचा विकास मी करण्याचं ठरवलेलं आहे. परळी शहरामध्ये उद्योगधंदे आणणार आहे. अरे परळी मतदारसंघामध्ये साधी MIDC हे आणू शकले नाहीत. ती एक महाराष्ट्राला लाजवील, मराठवाड्याला लाजवील अशा प्रकारचा MIDCचा मोठा प्रोजेक्ट या ठिकाणी परळी मतदारसंघामध्ये आणण्याचा माझा प्रयत्न आहे. बीड परळी रेल्वे आजपर्यंत आणखीन सुरू झालेले नाही. घाटनांदूर ते अंबाजोगाई रेल्वेचा प्रश्न तसाच बाकी आहे. घाटनांदूरला रेल्वे थांबत नाही आहेत, तो प्रश्न आहे. ह्या रेल्वेचं दळणवळण जर वाढलं तर व्यापारी पेठ वाढेल परळीतली. परळीतला व्यापार बाजारपेठ पुन्हा आणखी नव्या नव्या जोमानं त्या ठिकाणी निर्माण करता येईल. परळीत शिक्षण व्यवस्था चांगल्या पद्धतीनं आपल्याला निर्माण करता येईल. परळीतली माझी माता भगिनी सुरक्षित राहिली पाहिजे. परळीतली न्याय कायदा व सुव्यवस्था ही चांगल्या पद्धतीने निर्माण करण्याचा मी प्रयत्न करेल. तिथल्या व्यापाऱ्यांना सुरक्षितता देणार आहे. माझ्या मायमाऊलींना मी सुरक्षा देणार आहे. त्या ठिकाणी शिक्षणाची गंगा निर्माण करणार आहे परळी शहरामध्ये. आणि विकासाच्या बाबतीत तर कोणालाही मी भ्रष्टाचार करू देणार नाही. त्या ठिकाणी रस्ते असतील, लाईट असेल, पिण्याचं पाणी असेल, त्या ठिकाणी मी परळी मतदारसंघामध्ये संपूर्ण जनतेला मी त्या ठिकाणी ह्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या पुरवण्यासाठी संपूर्णपणे प्रयत्न करणार आहे. या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो.
कॅमेरामन दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra one channel. धन्यवाद.
Thank you.